श्रुतिस्मृतिपुराणानाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरम. जगद्गुरु शंकराचार्य महाराज की जय. आज कुंभमेळा मंत्री गिरीश भाऊ महाजन साहेबांनी हरित कुंभ, भव्य कुंभ आणि दिव्य कुंभ याचा शुभारंभ सर्व संत समाज, भारतवर्षातील सर्व आखाडे, सर्व मठमंदिरं, सर्व संप्रदाय आणि सर्व जगद्गुरु शंकराचार्य पीठांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये आज शुभारंभ झालेला आहे. मध्यंतरी जो तपोवन प्रश्न, वृक्षछेदन प्रश्न जो संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला गेला, त्याचा विपर्यास करून जे धर्मविरोधी, धर्मद्रोही लोक जे आहेत त्यांनी सनातन धर्माला बदनाम करण्याचं षडयंत्र केलं, त्या सर्वांना एक सकारात्मक उत्तर कुंभमेळा मंत्री महोदयांनी आज सरकारच्या माध्यमातून दिलेलं आहे. जी लोक म्हणत होती की साधू संत हे 14,000 कोटींचा गांजा फुकणार आहेत, कुंभमेळा हा बंद व्हायला पाहिजे आणि वृक्षतोड ही अजिबात झाली नाही पाहिजे, आणि त्या अनुषंगाने सनातन धर्मावरती क्षणाक्षणाला प्रत्येक दिवसागणिक प्रहार होत होता, त्याला आज थांबवण्याचं काम श्रीमान गिरीश भाऊ महाजन यांनी केलेलं आहे. भारतातील सर्व संतांचे शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. सरकारच्या बरोबर सर्व संत समाज उभा आहे, कारण की आम्हाला पूर्ण विश्वास आहे, प्रभू श्री रामचंद्र मंदिरांचं जन्मभूमी अयोध्या असेल किंवा केदारनाथ मंदिर असेल, उज्जैनचा कॉरिडॉर असेल किंवा काशी विश्वनाथ मंदिर असेल, या सर्वांचा जो उद्धार आम्ही बघितला, याची देहा याची डोळा, त्या अनुषंगाने आम्ही ठामपणे सांगू शकतो की या तीर्थक्षेत्राचा, नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या कुंभनगरीचा त्याच्याही पेक्षा भव्य विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या संतांनी समाजामध्ये पर्यावरणाचं महत्त्व वेळोवेळी अधोरेखित केलेलं आहे. महाभारतामध्ये वनपर्व आहे. वन म्हणजेच जंगल आणि वनस्पत्या. महर्षी पराशर ऋषी यांनी कृषी पराशरी नावाचा महान ग्रंथ जगाला दिलेला आहे, ज्या नियमांवरती आज आपला शेती व्यवसाय अवलंबून आहे आणि भारत हा जगामध्ये शेती प्रधान म्हणून गणला जातो. तो महान ग्रंथ हा एका ऋषींनी दिलेला आहे. वृक्ष आयुर्वेद नावाचा एक वेद आपल्या संतांनी, ऋषींनी या भूमीमध्ये रचलेला आहे. महर्षी वाघभटांनी अष्टांग हृदय नावाचा एक महान ग्रंथ जो वनस्पती आणि वृक्षांशी संबंधित आहे, तो या जगाला दिलेला आहे.
रसार्णवम नावाचा महाग्रंथ, वनस्पतींमधलं रसशास्त्र, औषधी वनस्पत्या या सर्वांचा परिचय आपल्याला संतांनीच करून दिलेला आहे. आणि आधुनिक काळामध्ये जे संत होऊन गेले, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातून, अभंगातून आपल्याला एक अभंग सगळ्यांना माहीत आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी. याचा अर्थ काय की वृक्षवल्ली हे आपलेच भाऊबंद आहेत, त्यांचं छेदन म्हणजे वंशछेदन केल्यासारखं आहे. इतका महान संदेश आपल्याला संतांनी दिलेला आहे. त्या सयाजी शिंदेला लाज वाटली पाहिजे की संत आले, गेले आणि मेले असं म्हणताना त्याची जीभ थोडी सुद्धा जड झाली नाही. त्यांनी त्याच्या वंशाचा काय संस्कार आहे हा एक प्रकारे दाखवून दिलेला आहे. असो, त्यांचं अज्ञान दूर हो. संतांचं कामच आहे की माफ करणे. त्यामुळे अशा सर्व धर्मद्रोह्यांना त्यांची जी अल्पबुद्धी आहे ती नष्ट होऊन त्यांना सद्बुद्धी ईश्वर प्रदान करेल. गंगा, गोदावरी, प्रभू श्री रामचंद्र आणि भगवान त्र्यंबकेश्वर या सगळ्यांवरती कृपा करेल अशी मी आशा अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सरकारचे मी अभिनंदन करतो. जय जय श्रीराम.